डोसाचं अगदी परफेक्ट असं बॅटर कसं बनवायचं की ज्यामुळे तुमचे डोसे बाहेरच्या बाजूने तर अगदीच क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील, पण आतल्या बाजूने तितके सॉफ्ट देखील होतील. ते बॅटरचं अगदी परफेक्ट प्रमाण आपण पाहणार आहोत. त्याचसोबत म्हैसूरचा masala dosa कसा बनवायचा, मुलांच्या आवडीचा शेजवान डोसा कसा बनवायचा, त्यासाठी लागणारा परफेक्ट aalu masala आणि लाल चटणी स्प्रेड करण्यासाठी याची पूर्ण डिटेल रेसिपी मी सांगत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथं आपण तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही मेजरमेंटसाठी कोणतीही एक वाटी सेट करा, त्याच वाटीने सगळं माप घ्या तुम्ही. आता याच वाटीने आपण 4 वाटी तांदूळ घेणार आहोत. मी तर रेशनचे तांदूळ घेत आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घ्या. 4 वाटी तांदळासाठी आपण 1 वाटी उडदाची डाळ घेणार आहोत आणि पाव वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आपण. आता हे जे आहे आपण 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मेथ्या टाकायच्या आहेत आणि पाव वाटी पोहे घ्यायचे आहेत. पोहे पण धुवून घेतलेत मी आणि यामध्ये मिक्स करायचे आणि याच्यामध्ये आता भरपूर असं पाणी ओतून ठेवायचं आपण आणि 5 तास तरी कमीत कमी याला आपण भिजत ठेवायचं. 5 तासानंतर आपण पाहूया याला छान असं भिजलेले आहेत आपले डाळ तांदूळ. आता आपण याला मिक्सरवरती वाटण्यासाठी घेऊया. खूप जास्त पण एकदम नाही ओतायचं, अर्धं मिक्सरचं भांडं भरेल एवढंच घ्या तुम्ही. आणि थोडंसं पाणी जे आपण तांदूळ भिजू घातले होते त्याच्यातलंच याच्यामध्ये टाकायचं आणि एकदम फाईन वाटून घ्यायचं आहे याला. आपण असं मोठं मोठं रवाळ असं टेक्स्चर नाही ठेवायचं. तुम्ही जर का रवाळ त्याचं टेक्स्चर ठेवलं ना तर डोसे तुमचे बनवल्यानंतर तर क्रिस्पी आणि कुरकुरीत सॉफ्ट होतील, पण थंड झाल्यानंतर खूप असे वातड होतात ते. म्हणून एकदम फाईन वाटायचं त्याला, म्हणजे थंड जरी झाले ना तुमचे डोसे, कधी शिल्लक जरी राहिले ना तरी पण अगदी सॉफ्ट राहतात. आता मी इथं पूर्ण बॅटर वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा साखर टाकलेली आहे. साखरेने अगदी सुंदर कलर येतो. आता याला आपण झाकून रात्रभर तरी फर्मेंट होण्यासाठी ठेवूया, कमीत कमी 10 ते 12 तास तरी. दुसऱ्या दिवशी सकाळी आता मी इथं आलूचा मसाला बनवायचा आहे आणि red chutney पण बनवायची आहे, त्याची तयारी करत आहे. ज्यावेळी आपल्याला असे जास्त कांदे कट करायचे असतात ना तेव्हा ते असे पाण्यात ठेवायचे अगोदर एक 10-15 मिनटं, जेणेकरून त्याची सालही लवकर निघते आणि डोळ्यातून पाणी पण अजिबात येत नाही. तुम्ही ही टीप एकदा नक्की फॉलो करून पहा. त्यानंतर मिरचीही कट करूया आपण, भाजीसाठी लागणार आहे. इथं मी 10 ते 12 मिरच्या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आहेत, ज्या की आपल्याला लाल चटणीसाठी लागणार आहेत. आणि 4-5 लसणाच्या पाकळ्याही घेतलेल्या आहेत मी. आता एक लोखंडाची कढई ठेवलेली आहे, त्याच्यात 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि कांदा टाकला आहे मी त्याच्यामध्ये. लाल चटणी बनवत आहोत आपण. याला छान असं परतून घ्यायचं एक 4 ते 5 मिनिट. गोल्डन ब्राऊन नाही होऊ द्यायचं, फक्त असं थोडा मऊ पडू द्यायचं त्याला. कढीपत्ता टाकलेला आहे मी याच्यामध्ये आणि बास आता याला थंड करून घेऊया आपण.
थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या ग्राइंडर जारमध्ये काढलेलं आहे. इथे मिरच्या पण आपल्या छान अशा भिजून सॉफ्ट झालेल्या आहेत पहा. या क्लिपसाठी I am so sorry, थोडंसं शूट करण्यामध्ये चूक झाली. नेक्स्ट टाईमपासून मी नक्कीच लक्ष देईन. आता यामध्ये थोडीशी चिंच टाकायची आहे आपण, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि तुम्हाला जर का गरज असेल तर थोडंसं पाणीही टाका तुम्ही. आणि मस्त असं याची फाईन पेस्ट करून घेऊया आपण. तयार आहे आपली ही red chutney. ही चटणी डोसाला स्प्रेड करायची आहे आपण. इकडं साऊथमध्ये म्हैसूर डोसाला वगैरे हीच चटणी स्प्रेड करतात. इडलीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता ही चटणी. आता इथं आपण आलूचा मसाला जो स्टफिंग असतो डोसाच्या आतमध्ये mhaisur dosaमध्ये त्याची तयारी करत आहोत. इथे एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. 1 चमचा मोहरी टाकली. मोहरी छान फुलली की 1 चमचा हरभरा डाळ, 1 चमचा उडद डाळ टाकली. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. 1 ते 2 हिरवी मिरची बारीक कट करून टाकलेली आहे आणि लांब लांब स्लाइस केलेले कांदा मी याच्यामध्ये टाकत आहे. छान असं आपण याला परतून घ्यायचं. फक्त मऊ पडला पाहिजे कांदा, एवढंच आपण त्याला परतायचं आहे. गोल्डन ब्राऊन वगैरे अजिबात नाही करायचं. हळद टाकलेली आहे मी आणि अगदीच 2 मिनिटात कांदा मऊ पडल्यानंतर मी पाणी टाकत आहे याच्यामध्ये. पाणी टाकून <clears throat> मस्त असं त्याला उकळी काढून घ्यायची आपण, म्हणजे जेणेकरून कांदा, डाळ, कढीपत्ता, कोथिंबीर सगळ्याचे फ्लेवर त्या पाण्यामध्ये उतरतात आणि आपल्या भाजीला चव अगदीच मस्त येते. मी मीठ पण टाकलेलं आहे इथं. छान उकळत आहे बघा, पाणीही थोडं कमी झालेलं आहे, म्हणजे आपल्या त्या पाण्याला अगदीच छान चव आलेली असते आता. आणि त्यामध्ये उकडलेला बटाटा टाकणार आहोत. असं आपण भाजी केली ना खूप जास्त चविष्ट बनवून तयार होते. नाहीतर आपण पाणी न टाकता फक्त बटाट्याचं करतो ना, खूप असं सुका सुका ते भाजी बनवून तयार होती, खूप अशी कोरडी कोरडी लागते. मी थोडंसं मीठ टेस्ट केलं, कमी वाटलं म्हणून मी आणखीन थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आणखीन आपण याला 5 ते 10 मिनिटं मस्त असं शिजू देऊया बारीक गॅसवरती. सगळे फ्लेवर त्या भाजीमध्ये मस्त असे उतरतात, अगदीच टेस्टी बनवून भाजी तयार होते. थोडीशी कोथिंबीर टाकूया. तयार आहे आपला हा आलूचा मसाला किंवा batatyachi bhajiही बोलू शकता तुम्ही. खूप अशी कोरडी भाजी बनवण्यापेक्षा ही भाजी छान होते आणि साऊथमध्ये स्पेशली अशीच भाजी बनवतात, मस्त बनवून तयार होते ही भाजी. कधी कधी तुम्ही मुलांच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी बनवून देऊ शकता. सगळ्या डाळींचा वगैरे मस्त फ्लेवर येतो. आता इथं आपण इडलीचं बॅटर बघत आहोत, किती मस्त फुगलेलं आहे बघा, अगदी डबल पीठ झालेलं आहे जेवढं आपण ठेवलेलं होतं. अगदीच मस्त जाळी पडणार आहे याची. आता याला खूप जास्त आपण हलवायचं नाही आहे, अगदी अलगद अलगद फिरवायचं आहे. त्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत चवीपुरतं. रात्री आपण थोडंच टाकलेलं होतं, आता आणखीन थोडं लागेल. आणि थोडीशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं पाण्याची गरज आहे आपल्याला. याच पिठाची तुम्ही इडली पण बनवू शकता, त्यासाठी पाणी टाकण्याची गरज नाही आहे, पण डोसासाठी पाणी टाकावं लागेल. तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवली आहे कशी पाहिजे आहे ती.
आता एक नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे, त्याच्यावर तेल टाकून मी टिशूनी सगळीकडून पुसून घेत आहे. पूर्ण तव्याच्या कडेपर्यंत पूर्ण छान पुसून घ्यायचं तेलाने. त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे आणि पाणी पण पूर्ण पुसून घेतले मी. आणि त्यानंतर डोसाचं पीठ मी बरोबर मध्यभागी टाकत आहे. तुम्ही तुमच्या तव्याच्या साईजनुसार कमी जास्त पीठ टाका. आता इथं मस्त त्याला राऊंड शेपमध्ये आपण फिरवायचं आणि एकदा पळी ठेवली ना आपण पिठावरती फिरवायला, त्याला अशी उचलायची नाही आपण, कंटिन्यू असं फिरवत राहायचं आणि डबल कोणत्याच बाजूने येऊ द्यायची नाही. असं रिपीट रिपीट त्याच्यावरून करायचं नाही आपल्याला, कंटिन्यू असं फिरवत राहायचं. तव्याची पळीही उचलायची नाही आणि डबल एका लेअरवरून दुसरी लेअर पण येऊ द्यायची नाही. तसं जर का केलात ना मग छान जाळी पण पडत नाही आणि नाहीच छान होत तसे डोसे. आता गॅसची फ्लेम जर का सगळीकडं भेटत नसेल तुमच्या तव्याला तर तवा थोडासा असं फिरवून फिरवून सगळीकडून भाजून घ्या. हा पहिलाच डोसा आहे, बघा किती अलगद निघत आहे तो. कलर पण पहा किती सुंदर आलेला आहे. हरभऱ्याची डाळ आणि साखर जे टाकतो ना त्याच्यामुळं हा एवढा परफेक्ट असा कलर आलेला आहे. याला तव्याला देखील अजिबात चिकटलेलं नाही आहे. इथं दुसरं पण मी बनवून दाखवत आहे तुम्हाला. तेल टाकून मस्त असं सगळीकडं पसरून घ्यायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं जेणेकरून तव्याचं टेम्परेचर पण कमी होतं त्यामुळं, आणि तवा तुमचा आपलं डोसा तुमचा तव्याला चिटकत नाही त्यामुळं. याला पण स्प्रेड करून घेऊया. थोडंसं तेल टाकायचं वरून, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर आणि तूपसुद्धा टाकू शकता. बटर टाकून पण मस्त होतात डोसे. आता जी red chutney आपण बनवली होती ती पूर्ण या डोसावरती स्प्रेड करूया. म्हैसूर डोसामध्ये सेम ही चटणी स्प्रेड केली जाते आणि तिखट पण अजिबात होत नाही. आपण बॅडगी मिरची वापरलेली आहे, अजिबात तिखट होत नाही, अगदीच मस्त बनवून तयार होते. आणि मिरचीचा स्पायसीनेस आणि कांद्यामधील गोडवा एकमेकांना बॅलन्स करतात. चिंच टाकलेली आहे. आता batatyachi bhajiमध्ये स्टफ करूया आपण. वरून थोडंसं तेल टाकूया. आता हा डोसा खरं तर ट्रायंगल शेपमध्ये भेटतो बाहेर, जर का तुम्ही रेस्टॉरंटमध्ये गेलात ना, मस्त असा त्रिकोणी आकारामध्ये हा डोसा तुम्हाला सर्व केला जातो. आपण घरात पण तसाच त्रिकोण बनतो का ट्राय करूया आपण. त्यांना तर कंटिन्यू प्रॅक्टिस असते, त्यांनी बनवतात तसं, आपल्याला थोडं मुश्किल आहे पण नामुमकिन नाही, आपण ट्राय करूया. बनलेला आहे आपला ट्रायंगल. इथं एक जोक सुचतो की जर का भूमितीच्या तासाला छान नाही लक्ष दिलं ना तर आपला हा त्रिकोण असा बनतो. आजकालच्या मुलांना भूमिती कळती का नाही माहिती नाही, त्यांच्यासाठी सांगते, जॉमेट्रीच्या पिरियडला लक्ष नाही दिलं ना की ट्रायंगल असा बनणार तुमचा, म्हणून लक्ष द्या <laughs> अभ्यासामध्ये.
आता इथं शेजवान डोसा बनवूया आपण. मस्त असं तेल टाकलेलं आहे, पाणी टाकून मस्त ग्रीस करून पुसून घेतले. त्यावरती मी डोसाचं पीठ पसरवलेलं आहे आणि शेजवान चटणी जी भेटते मार्केटमध्ये ती मी याच्यावरती स्प्रेड करत आहे. खूप छान लागते या शेजवान चटणी जी आपण वापरतो ना, त्याच्याने पण डोसा अगदी मस्त लागतो. माझ्या मुलीचा तर फेवरेट आहे हाच डोसा. आणि याच्यामध्ये हे आलूची स्टफिंग आपण अशी ठेवणार आहोत की जेणेकरून रोल करायचा आणि मुलांना हातात पकडून इझिली खाण्यासाठी सोपं पडतं. असंच बनवून मधून कट करून तुम्ही टिफिनलासुद्धा मुलांना देऊ शकता, अगदीच आवडीने खातात. आणि डोसे हे थंड झाल्यानंतरसुद्धा असे वातड होणार नाही आहेत, सॉफ्टच राहणार आहेत आपले. कशी वाटली मग तुम्हाला आपली आजची ही रेसिपी नक्की मला सांगा. परफेक्ट असं डोसाचं बॅटर, प्लेन डोसा, म्हैसूरचा masala dosa, Schezwan dosa, red chutney, आलूचा मसाला, किती काय काय दाखवलेलं आहे मी या पूर्ण रेसिपीमध्ये. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचं एक सबस्क्राईब करणं आम्हाला खूप जास्त मोटिवेट करतं असेच व्हिडिओज बनवण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर कमेंटही करा. आणि या खोबऱ्याची चटणीची रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, जी की इडलीच्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकता. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.